नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर अपडेट पाहणार आहोत आज दिनांक तीन मे कमी दोन हजार पंचवीस तर मग व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत जास्त कमी दर आहेत दोन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण राहीत दोन हजार सहाशे रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी आहेत एक हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त आहेत दोन हजार पाचशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण राहत दोन हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे उडीत काळा कमीत कमी आहेत पाच हजार रुपये जास्तीत जास्त आहेत पाच हजार रुपये आणि सर्व साधारण राहत पाच हजार रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे रुपये आणि सर्व साधारण राईत चार हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी दर आहेत पाच हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार सहाशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण राहत पाच हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार रुपये आणि सर्वसाधारण राहत सहा हजार नऊशे रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण राहत सहा हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे मका लोकल कमीत कमी आहेत दोन हजार रुपये जास्तीत जास्त आहेत दोन हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण राहत दोन हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी आहेत तीन हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त आहेत तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राहत तीन हजार तीनशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण राहत चार हजार दोनशे रुपये हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असेच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद